हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लिंबाचे आंबट गोड लोणचं दाखवते, जे उपासालाही तुम्ही खाऊ शकता. तर आपण आता रेसिपी कशी करायची ती बघूया. तर अशी ही लिंब मी मोठी मोठी घेतलेली आहे, ती रसदार आहेत, रसाळ एकदम लिंब आहेत, मस्त त्याचा ज्यूस निघतो. तर अशी मोठी मोठी पातळ सालीची लिंब बाजारातून घेऊन यायची. तर ही लिंब माझी 15 लिंब आहेत मोठी. 15 लिंबाच्या या मी फोडी करून घेतल्या आहेत. तर आता आपण कसं करायचं ते पाहूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, लिंबाच्या फोडी जेवढ्या वाटी असतं तेवढ्याच वाटी गूळ घ्यायचा. आता हे 2 वाटी लिंबाच्या फोडी आहेत ह्या, त्याच्यामुळे मी 2 वाटी गूळ घेतला. ज्या वाटीने आपण लिंबाच्या फोडी मोजून घेतो त्याच मापाच्या वाटीने गूळ 2 वाटी घ्यायचा आहे. जर 2 वाटी लिंबाच्या फोडी झाल्या तर 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. 4 वाटी झाल्या तर 4 वाटी गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात गूळ घालायचा आहे. तर हे 2 वाटी लिंबाच्या फोडी झाल्यामुळे 2 वाटी मी हा गूळ घेतला आहे. नंतर 3 चमचे तिखट आहे आणि अर्धा वाटी मीठ आहे. आता आपल्याला हे सगळे साहित्य लिंबाच्या फोडीत घालायचं आहे. आधी मी मीठ घालून घेते अर्धी वाटी, 3 चमचे तिखट, 2 वाटी गूळ. गूळ किसून घातलेला चालतो, असा खडे घातले तरी छोटे छोटे चालतात, कारण जसं लिंबू मुरायला लागतं तसं गुळाला पाणी सुटतं मिठामुळे आणि लिंबाच्या रसामुळे, आणि मग तो डायल्यूट गूळ पूर्ण विरघळतो. तुम्हाला जर जिऱ्याचा वास आवडत असेल तर जिरं भाजून 1 चमचा जिऱ्याची पूड घालू शकता. आणि हा गूळ कालांतराने म्हणजे 1-2 महिन्यांनी पूर्ण विरघळून जातो आणि लिंब मुरायला सुद्धा म्हणजे लिंबाची फोड मऊ व्हायला 1-2 महिने जातात. 2 महिन्यांनी खाण्यासारखं हे लोणचं होतं, लगेच खायला हे लोणचं होत नाही. आणि हे टिकाऊ लोणचं आहे, वर्ष 2 वर्ष कितीही टिकू शकतं हे. फक्त जसं जुनं होतं वर्षानंतर मग ते लोणचं जरा काळं पडायला लागतं, पण ते अति औषधी होतं. मग असं जुनं 2 वर्षाचं लोणचं तर चांगलंच, जरा चव थोडी वेगळी लागते, पण ते औषधी मानलं जातं. हे लिंबाचं लोणचं आरोग्यदायी आहे. हे आत्ताच बघा पाणी सुटायला लागलंय, त्यामुळे हा गूळ 10-12 दिवसात विरघळून जातो. आणि या फोडी मुरायला, लोणचं पूर्ण मुरायला 2 महिने जातात.
तुम्ही किसूनही गूळ घालू शकता. आता आपण हे बरणीत भरून घेऊया. आता आपण हे बरणीत भरून घेऊया. याला तेलाची फोडणी वगैरे काही लागत नाही, फक्त 3च जिन्नस, तिखट, मीठ आणि गूळ. झटपट होणारं लोणचं आहे. बरणीत भरून घेतेय. तर असं मी बरणीत लोणचं भरून घेतलेलं आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या लिंबाच्या लोणच्याचा. हे झटपट होणारं लोणचं आहे आणि हे उपासालाही तुम्ही खाऊ शकता. आणि हे वर्षभर 2 वर्ष कितीही टिकणार आहे. फक्त याला ओला चमचा लावायचा नाही. आणि लिंब ज्या बाजारातून आणतो ती धुतल्यानंतर 5-6 तास वाळत ठेवायची पंख्याखाली आणि कोरड्या फडक्याने पुसून घ्यायची. ही एक पद्धत आहे. नाहीतर ओल्या फडक्याने लिंब पुसून घ्यायची बाजारातून आणल्यानंतर आणि ती अर्धा तास पंख्याखाली ठेवायची, म्हणजे ते पटकन होतं. काही करून पाण्याचा एकही थेंब लिंबाला असता कामा नये. आणि जेव्हा तुम्ही लिंबाचं लोणचं काढाल तेव्हा एकदम कोरडा चमचा घ्यायचा आणि लिंबाच्या बरणीचं झाकण, लोणच्याच्या बरणीचं झाकण हे घट्ट लावायचं. ओल्या पाण्याचा संदर्भ येऊन द्यायचा नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला लिंबाचं लोणचं दाखवलेलं आहे. हे वाटीत पण काढून दाखवले. रंग बघा किती चांगला आला आहे तो. आणि अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि आरोग्यास आरोग्यदायी असं हे लोणचं आहे. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे जरूर जरूर करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. Thank you.